व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, त्याआधी तुम्ही एकदा माझं कपाट बघा. आणि कपाट उघडल्याच्या नंतर तुम्हाला दिसेलच कपडे असे कोंबून कोंबून ठेवलेले आहे आणि कपडे खूप झाले, ठेवायला देखील जागा नाही एवढे कपडे झाले. आणि दिवाळीनंतर बघा कपाट देखील मी आवरलेलंच नाही. आणि दिवाळीला आणि दिवाळीच्या नंतर एक दोन दिवस सणच होते आणि पाहुणे वगैरे येत होते, त्यामुळे मी दोन तीन दिवस साड्याच घातल्या. आणि ज्या काही मी साड्या घातल्या त्या धुतल्याच्या नंतर परत व्यवस्थित अशा घड्या करून ठेवल्या नाही, त्यामुळे बघा जास्तीच पसारा झाला. वेळच्या वेळेला ना आपण कपडे व्यवस्थित ठेवले नाही तर जास्त पसारा देखील होत नाही. आणि बघा मला हा आज एक्स्ट्राची जी कामं आहे म्हणजे बघा वेळच्या वेळेला व्यवस्थित मी ठेवलं असतं तर मला आज हे करायची वेळ आली नसते. आणि बघा मला आज कपाट आवरायची वेळ आली, कारण खूपच पसारा झाला आणि जेवढे कपडे आहेत सर्व असे कोंबून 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 दिलेत. व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात आणि बघा welcome करायचं राहूनच गेलं. So hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओच्या खाली एक कमेंट नक्की करा, म्हणजेच मला थोडंसं मोटिवेशन देखील मिळतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही आवडत ते देखील मला समजतं. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी कपाट माझं व्यवस्थित कसं ऑर्गनाईज करून ठेवते ते देखील विदाऊट एनी ऑर्गनायझर. आणि ड्रेस, साड्या, परकर, ब्लाऊज आणि लहान मुलांची म्हणजे वेदिकाची, वंशी दोघांची ड्रेस मी सेपरेट सेपरेट ठेवत असते आणि कशा पद्धतीने मी ठेवते तुम्हाला देखील एक आयडिया भेटेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच शेअर करणार आहे. तर कपाटामध्ये जेवढे जेवढे अस्तव्यस्त माझ्यावरती साड्या होत्या, ड्रेस होते आणि मुलांचे देखील जे काही ड्रेस होते ना सर्व मी काढून घेतले. आणि ज्या खालच्या साड्यांच्या घड्या व्यवस्थित अशा आहेत ना त्या त्या तशाच ठेवल्या, कारण बघा उगाच काढून उपयोग नाही, घड्या अगदी व्यवस्थित आहे. खालच्या साड्यांचा मी काही वापरच केला नाही. तर बघा तुम्ही बघू शकता खालच्या साड्या अगदी व्यवस्थित होत्या आणि अगदी चार पाचच साड्या अशा होत्या की ज्या मी वापरल्या आणि त्यांच्या घड्या व्यवस्थित करून ठेवल्या नव्हत्या. उगाच व्यवस्थित असणाऱ्या घड्या काढून आणि परत कामांचं अगदी दहा मिनिटात काम होणार तिथं आपण पंधरा वीस मिनिटं लावत असेल तर ती एक्स्ट्रा एनर्जी आपली वाया जाते. आणि बघा ही माझ्या हातातली साडी अगदी नवीनच आहे, मी वापरली देखील नाही, म्हणजे घडी देखील मोडलेली नाही. तर मी पंधराशेच्या तीन साड्या घेतल्या होत्या, म्हणजे पाचशे पाचशे रुपयाला एक साडी मला भेटली. तर दोन मी असेच मला आहेर वगैरे द्यायचे होते तर त्यांना दिल्यात. आणि ही एक साडी जी आहे ती माझ्यासाठीच ठेवून घेतली. आणि माझ्या हातातली बघा ती मला रिटर्न आहेर भेटला, तर ती साडी देखील खूप छान आहे, म्हणजे डेली यूजसाठी तर चांगलीच आहे.
आणि बघा वरच्या कप्प्यामध्ये साड्या व्यवस्थित अशा मी ठेवल्या. तर मी काय करते, काठपदर साडी वेगळ्या साई एका बाजूला आणि सिंपल अशा ज्या साड्या आहेत तर त्या एका बाजूला ठेवते, म्हणजे पटकन घेता येतात. तर थंबनेलवरून तुम्हाला समजच असेल मी दिवाळीच्या दिवशी साडी जळाली ते देखील मी थंबनेलमध्ये सांगितलंच, तर ते देखील मी व्हिडिओच्या शेवट सांगतेच. साड्यांची बाजू बघा मी परकर दाखवते ना, अगदी त्याच पद्धतीने साड्या देखील ठेवायच्या, म्हणजे बॅक साईडची बाजू आहे ना ती फ्रंट साईडला आली पाहिजे. म्हणजे बघा घड्या देखील छान व्यवस्थित अशा दिसतात आणि साडी काढायला पण कपाटातून अगदी बरं पडतं आणि आपल्याला जी पाहिजे ती साडी घेता येते व्यवस्थित अशी घडी पकडून. नाहीतर बघा साडीच्या उलट्या बाजूला जर तुम्ही ठेवलं तर साडी अशी दिसायला कपाट देखील ऑर्गनाईज वाटत नाही आणि साड्या देखील काढायला खूप अवघड जातं. तर पहा माझ्याकडे आता सध्या एवढ्या साड्या आहे, काही साड्या सासूकडे आहे म्हणजे तिथं गेल्यावर मला घालायला लागतात त्या मी ठेवल्या, आणि काही साड्या मम्मीकडे आहेत त्या देखील मी घरीच ठेवल्या. म्हणजे काय होतं जेव्हा गावाकडे जातो ना तर इकडनं जास्त काही घेऊन जात नाही मी, तिथल्या तिथं मला वापरायला बरं पडतात. तर साड्या अशा व्यवस्थित ठेवून दिल्या आणि वरती परकर देखील मी साड्यांमध्ये घालत नाही, तुम्हाला मी सांगितलेच, तर ते देखील वरतीच ठेवले. आणि ब्लाऊज सर्व जेवढे जेवढे ब्लाऊज आहेत ते देखील मी वरतीच ठेवले. साड्यांच्या वरती दोन साईडला कप्पे करते, म्हणजे साड्यांच्या वरती दोन साईडला दोन डिवाइड करून भाग करते आणि दोन्ही बाजूला ब्लाऊज असे ठेवून देते. आणि खालचा कप्पा बघा त्यामध्ये मी सर्व ड्रेस वगैरे ठेवत असते, म्हणजे जीन्स टॉप आणि लॉंग ड्रेस आणि पंजाबी ड्रेस सर्व मी एकत्रच ठेवते, लेगीज वगैरे जे काय असतात ते. आता तुम्हाला मी दाखवतेच मी कशा पद्धतीने ठेवते. सर्व कपडे असे दिवाळीपासून ना व्यवस्थित ठेवलेच नाही आणि बघा इकडे तिकडे सगळं पसरलेले कपडे आहेत. <laughs> परकर बघा खाली ड्रेसच्या कप्प्यामध्ये ठेवले होते ते देखील व्यवस्थित घड्या करून वरती ठेवून दिले. आणि आता बघा ड्रेस मी काही डेली यूजसाठी वापरायला देखील काढलेले आहेत आणि बाकीचे जे आहेत ते कपाटातच, जे की मी रोज रोज काही यूज करत नाही. आणि हे बघा सर्व कपडे हँग करून ठेवले ते बाहेर वापरण्यासाठी, तर ते देखील व्यवस्थित असे कपाटामध्ये ठेवून देते. आता बघा तुम्हाला माझ्या हातात पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच, तर या सर्व लेगीज आहे मी वापरत देखील नाही आणि अगदी पॅकिंग आहेत बघा. म्हणजे जशा मी ऑर्डर केल्या होत्या मला वाटतं दहा का बाराचा सेट मी पूर्ण ऑर्डर केला होता लेगीजचा, तर त्यातल्या मी फक्त दोन तीनच वापरायला काढल्या असेल, बाकी सर्व पॅकिंगचे पॅकिंग आहे. आणि मी ओपन करून पण बघितल्या नाही मला कशा भेटल्या कशा नाही. आता झाले बघा चार पाच वर्ष झाले आणि अगदी पॅकिंगची पॅकिंग आहे, कारण चार पाच वर्षामध्ये माझं जास्त काही फिरणं कुठं झालंच नाही आणि रोजचेच कपडे एवढे होते तर त्या लेगीज घालणं झालंच नाही. आणि मी एकदम ऑर्डर केलं त्या, कारण मला सत्तर का पंच्याहत्तर रुपयाला एक लेगीज पडली, मला असं वाटलं स्वस्तात भेटते म्हणून मी एकदम दहा का बाराचा काहीतरी सेट मी ऑर्डर केला होता. आणि तुम्हाला जर घ्यायची जर असेल ना तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली देतेच, मीशोवरनं मी ऑर्डर केल्या होत्या.
आणि लेगीजची क्वालिटी बघा खरंच खूप छान आहे. तुम्हाला जी लेगीज बाहेर दीडशे रुपयाला भेटते ती आपल्याला सत्तर पंच्याहत्तर रुपयामध्ये एवढ्या कमी किमतीत जर भेटत असेल तर तुम्ही पण नक्की विचार करा ऑर्डर करण्यासाठी. आणि खरंच खूप छान आहेत, डेली यूज करण्यासाठी तर खरंच मस्त आहे. आता माझ्या हातात तुम्हाला बघ दिसते बघा ग्रीन कलरची, ती देखील त्यातलीच आहे. आणि अशाच मी दोन तीन आहे त्या वापरायला काढल्या, बाकीच्या पॅकिंगच आहेत. कपडे खूप झाले ना तर कपाटामध्ये जागाच पुरत नाही ठेवण्यासाठी आणि माझंही तेच व्हायला लागले बघा. तर या सर्व लेगीज आहे ज्या आम्ही खाली पॅकिंग ठेवल्या आणि त्याच्या खाली जीन्स वगैरे ठेवल्यात आणि वरती ज्या मी यूज करते त्या ठेवल्या आहेत. आणि बघा अगदी कोंबून कोंबूनच ठेवण्यात परत अशी वेळ आली, कारण जागाच पुरत नाही कपाटामध्ये. आणि परत मी जे आहे कप्प्यामध्ये व्यवस्थित अशा ठेवल्या, पण खरं कोंबून ठेवल्या कारण व्यवस्थित असं स्पेस भेटला नाही आणि कपाट पूर्ण गच्च भरलेला आहे, ठेवण्यासाठी जागाच नाही. म्हणून ज्या काही लेगीज होत्या ना सर्व एका साईडला ठेवल्या बघा व्यवस्थित अशा घडी करून, म्हणजे इकडे तिकडे शोधाशोध करायला लागत नाही आणि ज्या त्या वेळेला आपल्याला पटकन त्या वस्तू सापडतात देखील. आणि बघा मधल्या साईडला जे लॉंग ड्रेस आणि पंजाबी ड्रेस आहे ना तेच ठेवते आहे. आणि हा जंपसूट बघा, हा देखील मी मीशोवरूनच ऑर्डर केला होता, याची देखील लिंक मी तुम्हाला खाली देतेच. तर हा मला वाटतं काहीतरी सहाशे का साडेसहाशे रुपयाचा मी तेव्हा ऑर्डर केला होता. आणि पॅन्ट टॉप म्हणजे जंपसूट आहे ना ते पूर्ण अटॅच आहे, पॅन्ट टॉप असं वेगवेगळं नाहीये. त्याची देखील क्वालिटी खरंच खूप छान आहे. आणि माझ्याकडे जर त्याच्यावरचे फोटो असेल ना तर तुम्हाला मी साईडला दाखवतेच की कशा पद्धतीने हा दिसतो घातल्याच्या नंतर. आणि कम्फर्टेबल आहे, कुठं आपल्याला जर बाहेर फिरायला वगैरे जायचं असेल, वन डे ट्रिप वगैरे तुम्ही प्लॅन केली असेल ना तर खरंच खूप छान आहे घालण्यासाठी. आणि मी कपाट आवरायला काढले तर बघा वेदिका देखील मला मदत करत आहे. जेवढे जेवढे ड्रेस तिला बेडवर दिसतात ना तेवढे सर्व काढून काढून माझ्या हातात देत आहे. आणि तिला तर काय व्यवस्थित अशा म्हणजे छोट्या छोट्या कपड्यांच्या घड्या तिला व्यवस्थित जमतात, पण माझ्या कपड्यांच्या काय तिला घडी व्यवस्थित अशी जमाना. तर तिथे तरी देखील तिचं ट्राय चालू आहे आणि घड्या करून माझ्या हातात देत आहे. आणि हे बघा पंजाबी ड्रेसचं मी काय करते, ओढणी पॅन्ट आणि टॉप व्यवस्थित अशी घडी करून ना सर्व एकत्रच ठेवते, म्हणजे पटकन आपल्याला घेता येतात आणि शोधाशोध देखील करायला लागत नाही. आणि बघा घडीची साईड मी तुम्हाला दाखवली व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे व्यवस्थित अशा कपाटाची फ्रंट बाजूला घडी करून ठेवायची, म्हणजे कपाट छान दिसतं, ऑर्गनाईज असल्यासारखं दिसतं. आणि कुठल्याही ऑर्गनायझर शिवाय तुम्ही कपाट अगदी छान व्यवस्थित ठेवू शकता. तर बघा मधला कप्पा देखील माझा व्यवस्थित असा आवरून झाला. तर ह्या बाजूला सर्व मी लेगीज आणि जीन्स वगैरे ठेवले आहे. आणि मधल्या बाजूला बघा लॉंग ड्रेस माझ्याकडे तीनच आहे आणि वरती पंजाबी ड्रेस वगैरे ठेवले. आणि एका बाजूला बघा जे फक्त टॉप आहेत लेगीज वरती आपण घालतो सिंगल वाले, तर सिंगल वाले टॉप ठेवले आणि खाली जीन्सचे वगैरे टॉप आहेत शॉर्टवाले तर ते ठेवले. आणि खालचा कप्पा बघा सर्व मुलांचा आहे आणि मुलांच्या कप्प्यामध्ये बघा वेदिकाला अभ्यास करण्यासाठी नोटबुक वगैरे पाहिजे असतात, त्या सर्व <laughs> खालच्याच कप्प्यात ठेवल्या. आणि आता ही साडीचा ड्रेस बघा, म्हणजे ही तुम्हाला सांगतेच मी नेमकं काय. आधी तुम्ही ड्रेस बघा आणि माझ्याकडे व्हिडिओ जर असेल वेदिकाचे तर मी तुम्हाला हे देखील ऍड करते. आत्ताचे व्हिडिओ आहेत वाटतं माझ्याकडे व्हिडिओ, तर तुम्ही आधी व्हिडिओ बघा, मग मी तुम्हाला साडीची स्टोरी सांगतेच.
कसा वाटलं तुम्हाला लेहंगा मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, दिवाळीच्याच दिवशी फटाक्यांनी माझी साडी जळाली होती. आता त्याला झाले बघा चार पाच वर्ष. चार पाच वर्षापूर्वी माझी साडी जळाली आणि ती जळालेली साडी देखील मी जपूनच ठेवली होती, कारण मी माझ्या भावाच्या लग्नासाठी ती साडी घेतली होती आणि लग्नात एकदाच मी साडी घातली, त्याच्यानंतर डायरेक्ट दिवाळीला घातली, परत त्या साडीचा काही यूज झालाच नाही. आणि दिवाळीला जी घातली तो माझा सेकंड टाइम होता. सेकंड टाइम जेव्हा मी साडी घातली आणि त्या साडीमध्ये जे फटाका म्हणजे अटम बॉम्ब असतो बघा तो शिरला आणि बघा थोड्यावरून मी वाचले, नाही तर दिवाळीच्या दिवशी काय झालं असतं सांगता येत नाही. आणि बघा तीच जळालेली साडी अगदी चार पाच वर्ष मी जपून ठेवली आणि घरीच होती गावाकडे ती साडी. आणि मग त्या साडीचं मी बघा तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच तर वेदिकासाठी छान लेहंगा आणि त्यावर ब्लाऊज असं शिवला त्या साडीचा. आणि अजून देखील त्या साडीचं कापड शिल्लक आहे. आता बघू त्या साडीचं काहीतरी दादासाठी कोट वगैरे शिवील आणि खरंच घातल्याच्यानंतर खूप छान दिसतं तुम्हाला. तुम्ही देखील व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, अगदी जे वेदिकाचं लुक आहे ना पूर्ण चेंज होऊन जातं. आणि खरंच तुम्ही जर बाहेर घ्यायला जर गेलं ना अगदी तो लेहंगा वगैरे तर तीन चार हजार रुपये लागतात त्या साध्या लेहंगाला. आणि साडी खरंच खूप छान होती आणि लेहंगा देखील खूप छान शिवला, म्हणजे जे शिवणारे आहेत शेजारचेच आहेत त्यांनी खूप छान शिवला. आणि त्यावरचं जे ब्लाऊज आहे ना फुगा ब्लाऊज वगैरे शिवला आणि लेहंगाला देखील खूप अशा घड्या वगैरे पडतील आणि घेर वगैरे तयार तयार होईल अशा पद्धतीने त्यांनी तो लेहंगा शिवला. तर वेदिकाचा जेव्हा सेकंड बर्थडे होता ना तर त्याच्या बर्थडेला नवीन ड्रेस घेतलाच नाही. जो काय मी घागरा तयार केला त्या साडीचा तोच तिला घातला आणि घातल्याच्या नंतर खरंच खूप छान दिसत होती. आणि अजून देखील आहे, म्हणजे तिनं दोन तीन वेळा तर घातला. आणि फोटोशूट एकदा <laughs> मी घरच्या घरीच केलं, जे की तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं. आणि बर्थडेला सेकंड टाइमला तिला तो घातला होता. आणि आता एखादा सण वगैरे जर असेल ना तर त्यावेळेस मी घालते, खरंच खूप छान दिसतो. तुमच्याकडे देखील एखादी जळालेली साडी असेल आणि तुम्हाला तिचा काहीतरी वापर करायचा असेल ना तर खरंच तुम्ही जे कोणी शिवून वगैरे देतात ना ड्रेस खरंच खूप छान शिवतात. तर तुमच्यासाठी देखील मस्त असं टॉप शिवून भेटेल किंवा मग लहान मुलं जर घरात असेल तर मस्त छान पेटीकोट, फ्रॉक किंवा तुम्हाला लेहंगा वगैरे पाहिजे असेल तर ते छान शिवून देतात. फक्त किंमत जरा जास्त घेतात. आता मी वेदिकाला जो शिवला त्याची किंमत तिनं काहीतरी साडेचारशे रुपये शिलाई घेतली, पण ठीक आहे साडेचारशे ठीक आहे, कारण बाहेर जर लेहंगा घ्यायला गेलो ना तर खूप महाग, म्हणजे दीड दोन अडीच हजार आपण घेऊ तसं आहे. आणि साडी खरंच खूप छान होती. आणि तसा जर सेम लेहंगा घ्यायचं जर ठरवलं असतं आणि घ्यायला जर गेलो असतं ना अगदी मला वाटतं अडीच तीन हजार रुपये लागले असते.
तर हा व्हिडिओ बघा रात्रीच्या वेळेला शूट केला, म्हणजे अगदी सहा साडेसहा सातच्या पडून मी कपाट आवरायला लागले होते आणि जेवणाला देखील शॉर्टकटच असं बनवायचं होतं, त्यामुळे जरा निवांत एक्स्ट्राची कामं जे आहे म्हणजेच कपाट आवरणं ती करायला लागली. आणि बघा संध्याकाळच्या वेळेला छान अशी मसाले मॅगी बनवली. आता तुम्ही व्हिडिओमध्ये रेसिपी बघितलीच असेल आणि तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी याची पाहिजे असेल ना तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, तुम्हाला बघायला भेटेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर तरी नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात ते. आपण भेटूया अशाच छान इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.